जाम याला सगळ्यांना
जवळपास आता तुम्ही जर बघाल तर 15पेक्षा जास्त महिने झाले याचं जे आहे ते बंद केलं हा ब्रिज आणि अजूनही त्याचं काम पूर्ण झालेलं नाही. ज्योतिताई सातत्याने जे आहेत या ठिकाणी त्याचा फॉलोअप करतात आणि हा काम जे आहे ज्या स्लो मोशनमध्ये चाललेलं आहे आणि इथल्या स्थानिकांना त्याचा इतका त्रास आहे. म्हणजे तुम्ही बघाल तर या ठिकाणी Our Lady Good Counsel, DS school, Sadhana school असे असंख्य, वेल्लभ स्कूल असे तिथे जवळपास 6-7 स्कूल आहेत. आणि संध्याकाळच्या वेळेला जेव्हा मुलं सुटतात त्यावेळेस जर तुम्ही बघाल तर आता हा नवीन ब्रिज आत्ता केलाय, कधी 16-17 महिन्यांनी. त्याच्या आधी मुलं या छोट्या ब्रिजने जातात, त्याच्यामध्ये पण स्पीड ब्रेकर लावले, त्यामुळे मुलं जाऊ शकत नाहीत. इतकं गर्दीचं वातावरण असतं संध्याकाळी आणि सकाळी. तुम्ही जर आला तर पालकांची आणि ज्या तऱ्हेने मुलांचे हाल असतात हे बघण्यासारखे असतात, कारण की त्या तारांबळी ते जात असतात घाईने आणि त्या ठिकाणी रस्ता एवढा छोटा केलेला आहे. तुम्ही ह्या ब्रिजने गेला ना छोट्या तर तुम्हाला कळेल किती छोटा रस्ता आहे. आता त्यांनी मला वाटतं नवीन रस्ता हा जो आता केलेला आहे तो आता केलेला रस्ता आहे जस्ट. आमचं म्हणणं काय की तुम्ही ज्या वेळेला एखादा प्रोजेक्ट घेता, आता तुम्ही एल्फिन्स्टन ब्रिज पण तोडलाय, मुंबईमधले तुम्ही जे ब्रिज तोडताय त्याचं काय नियोजन तुम्ही करताय की नाही आधी तोडण्याच्या आधी? आज असा प्रश्न झालाय की सायन ब्रिज तोडल्यामुळे काय झालं, लोकांना बीकेसी मधून यावं लागतंय पूर्णपणे. ट्रॅफिकचा खूप मोठा इश्यू झालाय आणि जे स्थानिक लोकांनी मदत केली आहे तुम्ही बघाल त्यांच्या घरापर्यंत हा ब्रिज घुसण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळे नियोजन शून्य कारभार मुंबई महानगरपालिका आणि त्या ठिकाणी जे आहे ते रेल्वेने संयुक्तरित्या जो आहे हा ब्रिजचं काम चालू केलेलं आहे आणि त्यांच्या माध्यमातून संसदेमध्ये मी हा आवाज उचलला, मंत्री महोदयांना स्वतः जाऊन मी पत्र दिलं. अजून पण बघा तुम्ही, आपण ज्या क्षणी इथे आहोत इथे लाईट नाहीयेत. रात्रीच्या वेळेला इथे काय परिस्थिती असेल सांगा, कारण हाच ब्रिज धारावीला आणि सायनला जोडणारा ब्रिज आहे आणि या ठिकाणी रात्री महिला जातात, मुलं जातात, एकही लाईट नसते, अंधार असतो पूर्ण. अशा रस्त्यावर ही लोक चालत असतात. आज आम्ही त्यांना म्हटलं की आज आम्ही बीएमसीला पण बोलवले आणि त्या ठिकाणी रेल्वेच्या ऑफिसरला बोलवले. आम्ही सांगितलं सर्वप्रथम तुम्ही या ठिकाणी लाईटचं व्यवस्थापन करा. मागे मी मिटिंग घेतली, ट्रॅफिक पोलिसांना बोलवलं, रेल्वेच्या अधिकाऱ्यांना बोलले की बाबा जायला यायला एवढ्याशा गल्लीमधून लोकांना जायला लागतंय, एक ब्रिज टाका. तो आता त्यांनी टाकलेला आहे. त्यामुळे 17-18 महिने एक काम चालू राहतं, लाईट नाही, रस्त्यामध्ये जाण्या येण्याची व्यवस्था पण नाही. काम कधी पूर्ण होणार ह्याचं अजूनही तुम्ही बघितलं असेल तर काम अजून खूप आहे. सांगताय 26ला काम आम्ही देणार आहे, पण मला माहिती आहे काम किती स्लो चाललेलं आहे आणि त्यामुळे मला अपेक्षा आहे की ज्या तऱ्हेने हे काम ज्या स्पीडनी जायला पाहिजे होतं, जी आमची अपेक्षा होती त्या स्पीडनी जात नाहीये. मी एवढंच या ठिकाणी सांगेन की मुंबई महानगरपालिकेचा आणि रेल्वेचा जो संगनमत असायला पाहिजे होतं किंवा जो एका पद्धतीने काम व्हायला पाहिजे होतं इन्क्लुझिव्हनेसनी, ते होत नाही. आज दोन्ही अधिकारी एकमेकावर ढकलतात. एक अधिकारी बोलतोय आम्ही बीएमसीचे, बीएमसीचा अधिकारी बोलतोय तुम्ही फोकस लावा, जेव्हा होईल तेव्हा बघू. अशा तऱ्हेने जर मुंबईची कामं होत असतील तर मुंबईमधल्या रेल्वे असेल, बीपीटी असेल, एमएमआरडीए असेल, बीएमसी असेल, या सगळ्या यंत्रणा ज्या आहेत त्या आपल्याला माहिती आहेत की म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंट, स्टेट गव्हर्नमेंट आणि बीएमसी या सगळ्या यंत्रणा काम करत असतात. जर त्यांचंच नियोजन एकत्र नसेल, त्यांची बैठक होत नसेल आणि त्यांचंच एकत्रपणे कामाची कुठली रूपरेषा नसेल, तर आपल्याला काय अपेक्षित आहे? त्या अशाच तऱ्हेचे प्रोजेक्ट होतील ज्याच्यामुळे दिरंगाई होईल, लोकांना त्रास होईल, लोकांना सुविधा नसतील, गरीब माणसं बिचारी त्या ठिकाणी जात आहेत आणि याच्याबद्दल कोणालाही त्या ठिकाणी पर्वा नाही, ना राज्य सरकारला पर्वा आहे ना केंद्र सरकारला. स्वतः मी अश्विनी वैष्णवजींना ह्या संदर्भामध्ये 3 वेळा भेटले की साहेब, याच्यामुळे पूर्ण मुंबईवरती लोड आलेला आहे, तुम्ही दुसरा ब्रिज पण तोडताय. एक अशा तऱ्हेने तुम्ही जर काम करत असाल, रेल्वे आणि मुंबई महानगरपालिकेचं जर व्यवस्थित काम नसेल तर त्याचा परिणाम सर्वसामान्य माणसाला भोगावा लागतो.
काल मुंबईत मोठी घटना घडली. रोहित आर्या यांनी 17 मुलांना ओलीस धरलं आणि त्याच्यानंतर त्याचा एन्काउंटर झाला. आता असं म्हणतात की तो फेक एन्काउंटर आहे. खरं तर पैसे त्याचे म्हणजे राज्य सरकारकडे त्याचे पैसे येणं बाकी होते, त्याच्यात तो डिप्रेशनमध्ये गेला आणि त्याने हे कृत्य केलं.
नाही, मी काल काही व्हिडिओ बघितले. मी काल मुंबईमध्ये नव्हते, तुम्हाला माहिती आहे, पण मी रात्री आल्यानंतर जेव्हा मी तिथे बघितलं, मला एक गोष्ट या ठिकाणी सांगायला पाहिजे की खरं तर मुख्यमंत्र्यांनी एक योजना सुरू केली होती, माझी शाळा सुंदर शाळा, आणि त्या अभियानाच्या अंतर्गत जे आहे एक नवीन जे आहे ते स्वच्छता मॉनिटरिंग करणारी एक स्कीम त्या ठिकाणी अनाऊन्स केली होती आणि त्याच्यामध्ये मला वाटतं रोहित आर्य हा त्याच्यामध्ये काम करत होता, त्यांनी काम केलं होतं आणि त्याचं म्हणणं असं होतं की मी हे काम केलं आहे, माझे काही पैसे बाकी आहेत जे 2 कोटी रुपये ते मला मिळाले पाहिजे, जे व्हिडिओच्या माध्यमातून त्यांनी टाकलं आणि मला ते पैसे लवकर द्या असं त्यांनी आवाहन केलं आणि एक पोलीस मुलांना ठेवण्याचं त्या ठिकाणी त्यांनी काम केलं. खरं तर त्याची जी कृती होती ती निषेधार्ह आहे. त्याने ज्या कृतीच्या माध्यमातून मुलांना ओलीस ठेवलं, त्यांच्या पालकांमध्ये जो त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये घाबरटचं वातावरण होतं, त्याला कोणीही या ठिकाणी जे आहे ते त्याला त्याच्या कृतीशी आम्ही जे आहे ते त्या ठिकाणी बिलकुल त्याचा निषेध करतो आणि त्याच्या कृतीशी आम्ही कुठल्याही तऱ्हेने सांगू इच्छितो की त्याच्या कुठल्याही कृतीचं त्या ठिकाणी समर्थन करता येण्यासारखं नाही. पण एक गोष्ट आपल्याला समजायला पाहिजे की समाजामध्ये आज ह्या गोष्टीवरती कुठेतरी काम करायला व्हायला पाहिजे, कारण मोठ्या प्रमाणामध्ये आज आपण जाणतो आहोत, तुम्ही सुद्धा पत्रकार आहात, मी सुद्धा जाणते की खूप साऱ्या ठेकेदारांचे पैसे आजही राज्य सरकारकडून देणं बाकी आहे. मधल्या काळामध्ये या सगळ्या ठेकेदारांनी जो आहे तो त्या ठिकाणी मोर्चा सुद्धा आणला होता, ते लोक उपोषणाला सुद्धा बसले होते. स्वतः राहुल आर्य जो आहे तो सुद्धा तुम्हाला माहिती आहे की राहुल आर्य सुद्धा उपोषणाला बसला होता आणि यासाठी बसला होता की मला माझे पैसे द्या. आणि हे पैसे कसले आहेत हे दीपक केसरकरांनी स्वतः सांगितलं की त्यांनी काय केलं, काम नाही केलं, काय केलं. पण माझं म्हणणं एवढंच होतं की त्याला त्याचं स्पष्ट उत्तर द्यायला पाहिजे होतं. पैसे न मिळाल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये ठेकेदारांमध्ये आज जे वातावरण तयार झालेलं आहे त्याचा परिणाम जर लोकांना सहन करावा लागत असेल तर हे सरकारने केलेली कृतीचं दुर्दैव आहे. कारण सरकारची नैतिक जबाबदारी होती की त्या व्यक्तीला समजून सांगणं. जेव्हा तो उपोषणाला बसला होता तेव्हा त्याला समजून सांगायला पाहिजे होते की तुझी जे आहे ते पैसे देणं आहे की नाही आहे. तुम्ही एका ठिकाणी सांगता की मी त्याला मदत करण्याचा प्रयत्न केला, वैयक्तिक दृष्ट्या मदत करा. एखादी गोष्ट जर तुम्ही वैयक्तिक करण्यापेक्षा ती जर त्याच्यामध्ये काही चुकी होती तर त्याला समजून सांगायला पाहिजे होती. पण तसं न करता ज्या तऱ्हेने त्याचे पैसे थांबवले गेले आणि त्याचा सगळ्यात महत्वाचा आरोप असा होता की या ज्या उपक्रमामध्ये किंवा या ज्या ते चाललं होतं स्वच्छता मोहीममध्ये, त्याच्यामध्ये काही राजकीय शाळांना जाणीवपूर्वक मदत करण्यात आली आणि मी काम करून सुद्धा मला मदत नाही झाली. हा माझ्यावर अन्याय झालाय. पण ही जी केलेली कृती होती ती समर्थनीय नव्हती. मुलांमध्ये आणि पालकांमध्ये त्यावेळा काय वातावरण झालं असेल, पवईसारख्या एरियामध्ये मुलं जी शिकायला आली होती, ऍक्टिंग, डान्स, काय काय ड्रामा, त्यांच्यावर काय परिस्थिती झाली असेल त्या काळामध्ये तुम्ही आम्ही समजू शकतो. आणि त्याला मी एकच गोष्ट या ठिकाणी सांगेन की आता फेक एन्काउंटर झालाय का काय झालंय याच्याबद्दल मी काय बोलू शकत नाही, कारण घटनास्थळावरती काय झालं ह्याची कल्पना मला नाही. पण मला एवढंच सांगायचंय की काही बोलण्यातून किंवा समजून सांगण्यामधून जर प्रश्न सुटू शकतात तर ते प्रश्न आधी सोडवून घेतले पाहिजेत. अशा तऱ्हेच्या घटना झाल्यानंतर मग ही कृती होणं किंवा अशा तऱ्हेच्या घटना झाल्यानंतर याच्यावर चर्चा होणं हे बरोबर नाही. दुर्दैवाने आज माझं सांगणं राज्य सरकारला, खूप साऱ्या लोकांचे ठेवी, काय म्हणतात, ठेकेदारांचे पैसे आजही देणं बाकी आहे. त्याच्या बाबतीमध्ये सरकारने येणाऱ्या काळामध्ये लवकर निर्णय घ्यावा. अशा माध्यमातून जे सर्वसामान्य माणसांना त्रास सहन करावा लागतो तो त्रास थांबला गेला पाहिजे, अशी माझी अपेक्षा आहे.
उद्याच्या आंदोलनाला पोलिसांनी अजून परवानगी दिली नाही आहे.
तुम्ही स्वतः सहभागी होणार आहात का उद्याच्या आंदोलनामध्ये?
आमच्या वतीने मी सांगितलं ना तुम्हाला की काँग्रेस पक्षाच्या वतीने बाळासाहेब थोरात आणि त्या ठिकाणी जे आहे आमचे ज्येष्ठ नेते त्या ठिकाणचे बाबतीमध्ये निर्णय घेतील, कोण सामील होणार आणि कोण सामील नाही होणार. पण बिलकुल एक आहे की काँग्रेस पार्टीच्या वतीने काही नेते आमचे नक्कीच त्यामध्ये सामील होतील.
तुम्ही आहात उद्या मुंबईमध्ये?
तुम्ही आहात, तुमचं स्वतःचं काय ठरलं?
मुंबईत आहात?
नाही, मी असं सांगितल्याप्रमाणे की आमचे पक्षाचे जे प्रभारी आहेत रमेश चेन्निथलाजी, त्यांच्या तुम्हाला माहिती आहे की दुर्दैवाने आईंचं निधन झाले, त्यांच्याशी आमची या विषयावर चर्चा झाली. पण ते गावी असल्यामुळे आज ते त्रिवेंद्रमला त्या ठिकाणी येणार, त्यांच्याशी चर्चा करून या संदर्भामधलं आम्ही सांगू. पण नक्कीच काँग्रेस पक्षाचे नेते त्या ठिकाणी सामील होणार.
नाही, पण काँग्रेस चे नेते काही दूर राहण्याचा प्रयत्न करतायत, कारण
मुंबई अध्यक्ष म्हणून तुम्ही
नाही, का दूर राहण्याचा प्रयत्न झालाय?
हर्षवर्धन सपकाळ ही बैठकीला दिसले नाही, त्याच्यानंतर ते उद्याही येणार नाही असं कळतंय.
राज ठाकरे यांच्या सोबत दिसत नाहीयेत.
त्याच्यामध्ये तुम्ही दोन मीटिंगला होता, त्याच्यानंतर उद्या मोर्चा आहे.
नाही, आता तुम्हाला माहिती आहे मी काल का नव्हते, हे सांगायची की मला गरज नाही.
बिहार निवडणुकीच्या तोंडावरती काँग्रेस मनसेपासून दूर राहते का?
नाही नाही नाही, एक तर मला काल का नव्हते हे सर्वांना माहिती आहे. दुसरा प्रश्न, दिल्लीला होते. दुसरा प्रश्न असा आहे की त्याच्या आधी दोन मिटिंगा झाल्या, त्याच्यामध्ये मिटिंगामध्ये मी स्वतः त्या ठिकाणी उपस्थित होते. त्यामुळे हा शेवटी हा निर्णय पक्षाचा असतो. आता मी जसं सुरुवातीला तुम्हाला सांगितलं की आमचे प्रभारी जे आहेत चेन्निथला साहेब, त्यांच्या आईचं दुर्दैवाने निधन झाल्यामुळे त्यांच्या ते गावी आहेत, ते उद्या त्रिवेंद्रमला येणार आहेत, त्यांच्याशी आम्ही चर्चा करून या संदर्भामधलं बोलू.
उद्याच मोर्चा आहे ताई.
नाही नाही, म्हणजे आज बोलू त्यांच्याशी. आणि आज मला वाटतं बंटी पाटील वगैरे गेलेले आहेत, त्यांच्याशी बोलून ते करतील.
ताई,
पण तुम्ही
ताई,
काँग्रेसचे, ताई,
मुंबई काँग्रेसच्या
मुंबई काँग्रेसचे
काँग्रेसचे
अध्यक्ष आहात.
अध्यक्ष म्हणून तुम्ही स्वतः सहभागी होणार आहात?
हे मी पक्षाचे अध्यक्ष आहे, परंतु मी पक्षाची पायिक कार्यकर्ता पण आहे. आमच्याकडे पक्षामध्ये जे निर्णय घेतले जातात ते आमच्या प्रभाऱ्यांना विचारून घेतले जातात. त्यामुळे प्रभाऱ्यांशी चर्चा करून, हे मागील काळामध्ये सुद्धा सगळ्या पक्षाच्या नेत्यांना माहिती आहे की आमच्याकडे जे पण निर्णय घेतले जातात ते प्रभारीशी चर्चा करून घेतले जातात. त्यामुळे त्यांच्याशी चर्चा करू आणि त्याच्यानंतर आम्ही तुमच्याशी या विषयावर बोलू.
प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ ज्या ठिकाणी येऊन राहतात त्या आश्रमाची पोलिसांकडून सातत्याने जे ते सर्व्हिलन्स केले जाते. जवळपास 3 वेळा असं झालेलं आहे. त्यांच्या बेडरूम पर्यंत जाऊन पोलिसांनी तपासणी केलेली आहे. काय वाटतं प्रथमदर्शनी तुम्हाला बघून?
खरं तर आता मला असं कायदा सुव्यवस्था तर इतकं बोलायचंय महाराष्ट्राच्या की इतका गहन प्रश्न कायदा सुव्यवस्थेच्या बाबतीत महाराष्ट्रात झालाय. तुम्ही हर्षवर्धन सपकाळांचा त्या ठिकाणी काय म्हणतात ज्या आश्रमात राहते ते चेक करण्यापेक्षा काल पवईची घटना ही तुम्हाला माहिती आहे, ज्वलंत घटना आहे. 2 दिवसापूर्वी काळा चौकीमधली घटना झाली, ती पण ज्वलंत आहे.
आज आम्ही काल जी पत्रकार परिषद घेतली डॉक्टर संपदा मुंडेंच्या संदर्भामध्ये, आता मुख्यमंत्र्यांचं काल मी स्टेटमेंट ऐकलं की या सर्व प्रकरणाशी जे आहे ते त्या ठिकाणी चौकशी केली जाईल. पण मला हाच मुळात मी प्रश्न काल पण विचारला की भाऊबीजेच्या दिवशी तर ही घटना झाली आणि ज्या स्वतः देवाभाऊ स्वतःला भाऊ म्हणतात आणि भावाने असं म्हणजे बहिणीची साथ द्यायचं सोडून तुम्ही त्या ठिकाणी जे आहे ते सत्ताधाऱ्यांची साथ दिली, तुम्ही त्या ठिकाणी जाऊन सरळ सरळ क्लीन चिट दिली. एकाही गोष्टीचा तुम्ही आरोपाचा ज्या त्या ठिकाणी आहे चौकशी न करता एक महिला 3 महिने सातत्याने पत्र लिहिते, 6 महिने पत्र लिहिते आणि ती 3 महिन्यानंतर तुम्हाला माहितीच्या अधिकाराचं उत्तर द्यायला पाहिजे होतं, पण ते उत्तर न देता सातत्याने त्या महिलेने त्या ठिकाणी आवाज उचलण्याचं काम केलं. तिच्या मृत्यूनंतर तुम्ही चौकशी पण नाही केली. तुम्ही सरळ स्टेजवर गेला, वरळ तुम्ही काय केलं, तुम्ही जाऊन तिथे सांगितलं की तुम्ही घाबरू नका, मी तुमच्या पाठीशी आहे. ही काय परंपरा नाही महाराष्ट्रामध्ये सुरू झाली? मला सांगा, महाराष्ट्रामध्ये घटना, सूर्यवंशीची घटना परभणीची, बरोबर आहे, देशमुखांची, संतोष देशमुखांची घटना बीडची, आता ही जी आता बीडची मुंडेची घटना झालेली आहे ती बीडची. मला सांगा, पॉशची घटना असेल पुण्याची किंवा मुंबईच्या वरळीची केस असेल किंवा बदनापूरच्या त्या मुलींच्या अत्याचाराची असेल, एकही आरोपी जो आहे तो पोलिसांनी पकडलाय का? सगळे आरोपी फरार. आणि 2-4 दिवसांनी इव्हन ह्या केसमधला पण जो पोलीसवाला होता PSI, किती दिवसांनी आला? जर पोलिसांना पोलीस पकडू शकत नाही, जेव्हा की तरी हात तुम्ही जर त्या सुसाईड नोटबद्दल पण लोकांचे खूप आज शंका आहेत, त्याचे पण जे आहे ते हस्ताक्षर मिळत नाहीत, शब्द लिहिण्याची पद्धत मिळत नाहीये. पण जरी असलं तरी एखाद्या सुसाईड नोटच्या नंतर तुम्हाला पोलीस अधिकाऱ्यामधल्या PSI भेटू शकत नाही, त्याला पण 2 दिवसांनी आणावं लागतं. तर कायदा सुव्यवस्था महाराष्ट्रामध्ये कुठे चालली आहे? महाराष्ट्र कुठे घेऊन ठेवला? देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही गृहमंत्री आहात, तुम्हाला उत्तर द्यावं लागेल. हे सर्वेलन्स करणं, हे मोबाईलचं टॅपिंग करणं, हे तर आम्हाला माहिती आहे. रश्मी शुक्ला मॅडम आता आमच्या महिला आहेत, हे तर पहिल्यापासून लोकांमध्ये चर्चा आहे की हे तर करण्याचं काम सरकार सातत्याने करते. तुम्हाला माहिती आहे, नाना पटोले यांनी विधानसभेमध्ये दाखवलं होतं की माझं नाव काय दिलेलं आहे म्हणून. मग मला सांगा एक गोष्ट की तुम्ही सगळे विरोधकांचे फोन चेक करणार, त्यांचे आश्रम चेक करणार, त्यांची घरं चेक करणार, ईडीच्या इन्क्वायऱ्या करणार, काय म्हणतात त्याला, कुठल्या कुठल्या यंत्रणा आहेत, IT, CBI त्याच्या यंत्रणा करणार, आणि तुम्ही जाऊन त्या ठिकाणी स्टेजवर एका महिलेचा मृत्यू झाल्यानंतर 2 दिवसाच्या नंतर फलटणला जाऊन तुम्ही स्टेटमेंट करता, क्लीन चिट देता. कशाच्या जीवावर? मग आज का म्हणताय तुम्ही चौकशी करा? याचा अर्थ तुम्ही मागे चुकी केलेली आहे, त्याची माफी मागा पहिली. त्यामुळे मला एकच सांगायचं की कायदा सुव्यवस्था महाराष्ट्राची ढासळलेली आहे, त्याच्यावर पहिले काम करा, विरोधकांवर काम करणं सोडून द्या.
काँग्रेसच्या नेत्यावरती पाळत ठेवली जाते का? पाळत ठेवली जाते.
हिंदी में मैं यही कहूंगी, पाळत ठेवायची गरज काय ग?
विरोधकांवरती जाणीवपूर्वक लक्ष केंद्रित केलं जात आहे.
अरे माझं म्हणणं काय आहे, विरोधकांवर लक्ष केंद्रित करण्यापेक्षा महाराष्ट्र आणि मुंबईच्या कायदा सुव्यवस्थेवर लक्ष केंद्रित करा, ते लोकांच्या मला असं वाटतं जास्त फायद्याचं होईल. आज महाराष्ट्राला इतकी परिस्थिती खराब झाली आहे कायदा सुव्यवस्थेची की गुन्हेगार पसार आहेत, आपल्याला माहिती आहे की 3-3, 4-4 दिवसानंतर ते येतात. बदनापूरच्या प्रकरणात ट्रस्टी मंडळी एक महिन्यानंतर आली, ते स्वतःहून आली. मी काल उल्लेख पण केला, वाल्मिक कराड स्वतः आले. एकही गुन्हेगार सांगा तुम्ही जो पोलिसांनी पकडलाय. मग पोलीस डिपार्टमेंटमध्ये इतकं का झालेलं असं वातावरण? आपल्या पोलिसांची बरोबरी मुंबईमध्ये तर बोलायला जातं स्कॉटलंडशी केली जाते, महाराष्ट्राच्या पोलिसांची बद्दल वेगळीच प्रतिमा आहे. मग अशा वेळेला या प्रश्नावरती बोललं गेलं पाहिजे. आता मी हिंदीमध्ये बोलते. मैं कहना चाहूंगी कि आज हम लोग सायन ब्रिज के ऊपर यहाँ पे खड़े हैं और इस ब्रिज का काम जो है, आप मैं बताना चाहती हूँ कि लगभग 16-17 महीने से जो है चालू है. 16-17 महीने से ऊपर से आता ये ब्रिज बंद है, लेकिन जिस गति से इस ब्रिज का काम चालू है, मुझे नहीं लगता है कि 26 को जो डेडलाइन दी है वहां तक ये काम पूरा होगा. आज यहाँ ये परिस्थिति है कि पहले तो ये ब्रिज तो अभी बनाया है, लेकिन ये ब्रिज अब तक था 15-16 महीना. लोगों को जब यहाँ 6-7 स्कूल है, our ladies school, DS school, Vallabh school, Sadhana school और अलग अलग स्कूल यहाँ पे है. ये इसी से शाम को और सुबह आप जाओगे तो आप देखोगे कि बच्चों को जिस तकलीफ से जाना पड़ता है, माताओं को या जो लोग यहाँ से जाते हैं उनको इतने तकलीफ से जाना पड़ता है. 16 महीने हो गए, यहाँ लाइट नहीं है. और आज हमने बीएमसी और रेलवे के अधिकारियों को यहाँ बुलाया है. दोनों को हमने बोला कि लाइट नहीं है, पहले आपने इस जगह था उसमें डैमरेज थी, साथ में आपने स्पीड ब्रेकर के वो रॉड डाले हैं, लोग अंदर चल नहीं सकते. आज ये ब्रिज बन के आया है, तो ये असुविधा के काम क्यों करते हैं आप लोग? और जिस तरह से मैं देखती हूँ कि मुंबई में जो यंत्रणा है, चाहे वो एमएमआरडी हो, बीएमसी हो, रेलवे हो, बीपीटी हो, इस केंद्र और राज्य की जितनी यंत्रणा है, बीएमसी जो लोकल बॉडी की यंत्रणा है, इनका समय में ही नहीं है. आज 16-17 महीने बाद हम यहाँ पे मिल रहे हैं और अभी भी हम बात करें कि लाइट कौन लगाएगा. बीएम वो कहते हैं रेलवे की बीएमसी लगाना चाहिए, बीएमसी कहते हैं कि कॉन्ट्रैक्टर को उधर फोकस लगाना चाहिए. अगर इस तरह से आप लोगों को परेशान कर रहे हो, स्थानिक लोगों को तकलीफ दे रहे हो, तो ये सही नहीं है. और इसकी वजह से आप पूरा मुंबई का ट्रैफिक जो है वो पूरी तरह से आप देखेंगे तो मुंबई में ये ब्रिज बंद होने की वजह से सबको बीकेसी से आना पड़ता है. तो आप मुंबई का जीना कितना, आज मुंबई में बताइए सबसे बड़ी समस्या ट्रैफिक की समस्या हो गई है. आप शाम को सुबह जाते हैं, अभी हमको यहाँ पे आना था तो हम वो सायन के ब्रिज को वहां छोड़ के चल के आए, क्योंकि आप बीकेसी से आओगे तो आपको 30 मिनट लगने वाला था. तो इस तरह की ये समस्याओं का अगर आप लोग सॉल्व नहीं कर सकते तो आप बड़े बड़े ब्रिज तोड़ रहे हैं, एल्फिंस्टन तोड़ दिया आपने, वहां पे भी समस्या हो गई है. तो पहले नियोजन तो करो, यंत्रणाओं को तो बिठाओ. 4 महीने में, 2 महीने में यंत्रणा बैठनी चाहिए सभी साथ में और एक डिस्कशन होना चाहिए. ये मेरी अपेक्षा है. मुंबईकर को तकलीफ मत दो.
ताई, कल जिस तरीके से घटना हुई है, एक जो व्यक्ति है उसने कुछ लोगों को जिस तरीके से बच्चों को जो है एक हॉस्टेज कर दिया था, किस तरह देखते हैं जब ऐसी एनकाउंटर भी हो गया अभी?
नहीं, देखिए, बिल्कुल दुर्भाग्यपूर्ण थी कल की घटना. जिस तरह से घटना थी, पूरा थरारक. मुझे भी थोड़ा ये लगा कि आपने बच्चों को पुलिस क्यों रखा. अगर राहुल आर्य जी को कुछ गवर्नमेंट से आपको तकलीफ थी तो आपको, हाँ, पाऊस लगा है.
एवढा पटकन.
हाँ? अगर आर्या को कोई तकलीफ थी तो उसने सरकार से जो तकलीफ थी तो सरकार के साथ करना था, इसीलिए जो उन्होंने तरीका अपनाया उसका हम निषेध करना चाहते हैं. और मैं ये भी कहना चाहती हूँ आप सबको कि जिस तरह से आर्या की जो गतिविधियां थी, सरकार को भी इसकी जिम्मेदारी लेनी होगी, क्योंकि वो उपोषण कर रहे थे, सरकार से मांग कर रहे थे कि मुख्यमंत्री माझी शाळा स्वच्छ सुंदर शाळा अभियान के अंतर्गत जो है पूरी तरह से जो है इस घटना को अगर आप देखोगे तो उन्होंने बार बार उपोषण किए, बार बार लगातार सरकार के सामने चीजें लाई, लेकिन जो उनका तरीका था वो गलत था. उनका कहना था कि मेरे 2 करोड़ रुपए सरकार के पास है, मुझे मिलने चाहिए. और दूसरा उनकी मांग थी कि जो पैसा दिया गया है वो गलत तरीके से जो राजनीतिक स्कूल है उनको दिया गया है, तो इसके खिलाफ उनकी लड़ाई थी, लेकिन जो तरीका था उसका कोई समर्थन नहीं कर सकता, वो तरीका गलत था.
सर, एक राज ठाकरे का कल का था, उन्होंने कल एक बात सामने रखी है कि जो एकनाथ शिंदे है वो नमो टूरिज्म लेके आ रहे हैं और शिवाजी महाराज के जितने भी फोर्ट्स है वहाँ पे वो नमो टूरिज्म लेके आ रहे हैं. क्या आपका कहना है?
देखिए, ऐसा है कि सरदार वल्लभ भाई पटेल जी का स्टेडियम का नाम बदल दिया. आज तो सरदार वल्लभ भाई पटेल जी के हमने आज सुबह ही मैराथन, जयंती मैराथन का कार्यक्रम यहाँ पे आयोजित किया गया था. मैं यही कहना चाहती हूँ कि पहले उनका जो स्टेडियम का नाम बदला है उसको पहले लाओ. हर चीज में नमो नमो. जब वो यहाँ पे भी आए तो झोपड़पट्टी नहीं दिखनी चाहिए मुंबई में आने के बाद, इसलिए हरा कलर का कपड़ा लगाया. मुझे मालूम नहीं कितने टीवी चैनल ने उसको दिखाया, लेकिन ये भी दिखाना चाहिए कि देश की परिस्थितियों को देश के प्राइम मिनिस्टर खुद नहीं देख सकते तो उसको सुधारेंगे कैसे? अगर आप सच्चाई से मुंह मोड़ते रहेंगे, खुद का ही प्रोपोगंडा करते रहेंगे तो देश की परिस्थितियां बदलेगी नहीं. आपको देश को जानना पड़ेगा. जब आप मुंबई में आए हैं तो मुंबई की स्लम की परिस्थिति को आपको देखना पड़ेगा. गुजरात पैटर्न यही है, हर चीज को ढको, हर चीज को छुपाओ, अपने न्यूज डालो और उस तरह से काम करो.